चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्राचा नववा दिवस आहे. या तिथीस भगवान विष्णूंचा सातवा अवतार समजला गेलेला आहे. श्रीराम यांचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे. हा दिवस श्रीरामनवमी म्हणून साजरा करण्यात येतो. दरम्यान सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी देखील नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये रामनवमी ही मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात येत आहे. सातपूरच्या अशोकनगर परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी देखील रामलल्लाची जयंती मोठ्या उत्साहात अशोकनगर या ठिकाणी संपन्न होणार आहे. दरम्यान या रामनवमी प्रसंगी यंदाच्या वर्षी अध्यक्ष सेतू पाठक, उपाध्यक्ष आकाश भागवत, कार्याध्यक्षपदी संदीप कंखरे, खजिनदार सागर परुदबादी, सचिव मयूर पेंढारी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. यंदाच्याही वर्षी देखील मोठ्या भक्ती उत्साहाच्या वातावरणात रामनवमी ही अशोकनगरमध्ये साजरी करण्यात येणार असल्याचं अध्यक्ष सेतू पाठक आणि उपाध्यक्ष आकाश भागवत यांनी सांगितलं आहे. दरम्यान परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या धार्मिक सोहळ्याला हजेरी लावावी असं देखील यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगितण्यात आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.